कुणावरही कुठलीही गोष्ट लादू नये. ज्याला बोलायचं आहे तो बोलेल, ज्याला आपल्याबरोबर राहायचं आहे तो राहील, नाहीतर आपल्या आयुष्यातून निघून जाईल. लोकांना तुमच्या सुखदुःखांशी काहीही घेणं देणं नसतं. लोकं फक्त हे पाहत असतात की तुमच्याकडून त्यांना किती आणि कसा फायदा होईल, अन्यथा ते तुमच्या जवळ फिरकले सुद्धा नसते. स्वतःची परिस्थिती स्वतःला समजू लागली की पावलं योग्य दिशेनं पडतात. लोकं सोन्यालाच घासून बघतात, चंदनालाच उगाळून लावतात. झीज ही खऱ्याचीच होत असते. खऱ्याचं खरेपण आयुष्यभर सिद्ध करावं लागतं. काही गोष्टी कधीच विसरायच्या नसतात, त्या लक्षात ठेवायच्या असतात. योग्य वेळ आल्यानंतर त्यांचा हिशेब करायचा असतो. ऋतू संपल्यानंतरही पडणाऱ्या पावसामुळे एक गोष्ट लक्षात येते, गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देते. कधीही सूड घेऊ नका, कुजलेली फळं स्वतःहून गळून पडतात. किंमत न देणाऱ्याला आपण किंमत देत राहिलो तर आपलीच किंमत कमी होते, हे एक किमती सत्य आहे. प्रत्येकावर आपलेपणा उधळताना समोरच्याची पात्रताही लक्षात घ्यावी, म्हणजे पुढं होणारा पश्चाताप टाळता येतो. जीवन जगताना जगाचा जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडं काही नाही त्याला हसतं आणि ज्याच्याकडे सगळं काही आहे त्याच्यावर जळतं. अनुभवाच्या गोष्टी दोनच लोकं सांगतात, वयानं जास्त असलेली आणि लहान वयात वाईट दिवस अनुभवलेली. टोमड्यांच्या भट्टीत भाजलेला माणूस राख नाही तर सोनं बनतो. इतरांना तुमच्या आयुष्याचा ताबा घेऊ देऊ नका, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. कुणी किती पण माणुसकीची उदाहरणं दिली तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोण कुणाचं नसतं.